जगी होईजे धन्य या रामनामे, क्रिया भक्ति ऊपासना नित्य नेमे, उदासीनता तत्वता सार आहे, सदा सर्वदा मोकळी वृत्ती राहे. श्रीराम. श्रीरामाचे नाव घेत आपली रोजची ठरलेली कामे करीत राहा असा सोपा अर्थ या श्लोकाचा सांगता येईल. देवपूजा, उपासना यांचे महत्त्व सांगताना कुठेही ठरलेली कामे सोडून देऊन फक्त नामस्मरणातच दंग राहा असं समर्थ रामदास स्वामी त्यांच्या कोणत्याही लेखनातून सांगत नाहीत. आपल्याला सर्वांनाच श्रीरामाचा अगदी लाडका भक्त व्हायचे आहे. त्यासाठीच याआधीच्या प्रत्येक श्लोकात काय चांगलं करा, काय करू नका हेच रामदास स्वामी सांगत आहेत. हातातली सगळी कामं टाका आणि देवळात जप करत बसा, नाहीतर तीर्थयात्रेला जा, हे तर त्यांना मुळीच मान्य नाही. प्रत्येकाने आपले काम नीट करणे हीच देवाची सेवा आहे, यावरच त्यांचा भर आहे. आपल्याला माहीत असलेली जनाबाई दळताना, गोवऱ्या थापताना विठ्ठलाचं नाव घेते. गोरा कुंभार मडक्यांसाठी लागणारी माती पायाखाली मळताना विठ्ठल नामात दंग आहे. सावतामाळी म्हणतो, मी कशाला पंढरपूरला जाऊ, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. पुंडलिक दारी आलेल्या विठोबाला आई वडिलांचे पाय चेपून झाले की दार उघडतो असे सांगतो. म्हणजेच सगळे संत सुद्धा काम करतच देवाचं नाव घेत आहेत. देशासाठी लढणारे आपले सगळे सैनिक, भारत पारतंत्र्यात होता तेव्हा स्वातंत्र्यासाठी लढणारे क्रांतिकारक सगळेच कामाला महत्त्व देणारे आहेत. अगदी आपले सफाई कामगार तर स्वच्छतेचे दूतच ना. आपण रस्त्यात टाकलेला कचरा गोळा करून त्याची विल्हेवाट लावतात. ही सुद्धा देशसेवा म्हणजे देवाचेच कार्य आहे, हो ना? चोरी, दरोडेखोरी असली वाईट कामं सोडून केलेलं प्रत्येक काम चांगलंच. म्हणजे देवाचं नाव घेणे, जप करणे यासाठी वेगळा वेळ काढला नाही तरी चालेल. परमेश्वर आपल्या जवळच आहे, नव्हे तो आपल्या प्रत्येकात आहे हे लक्षात ठेवायला हवे. रोजची कामे आनंदाने करणे हीच देवपूजा आहे. इतकं सगळं सोपं समर्थ आपल्याला सांगत आहेत आणि आपण सगळ्यांनीच तसं वागण्याचा प्रयत्न करूया. जय जय रघुवीर समर्थ.